सोलापूरच्या रमाबाई आंबेडकर नगर न्यू बुधवार पेठ येथे आज सकाळी एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. यशोदा सुहास सिद्धगणेश वय पस्तीस या महिलेचा खून तिच्या पतीने केल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. आज सकाळच्या सुमारास यशोदा या जखमी आणि बेशुद्ध अवस्थेत आढळून आल्या. त्यांना तातडीने सोलापूर येथील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून सध्या या प्रकरणाचा तपास सुरू आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून यशोदा यांच्या नातेवाईकांनी रुग्णालयात गर्दी करत हंबरडा फोडला. यशोदा आणि सुहास यांना दोन मुली आणि एक मुलगा आहे. पोलिसांकडून या घटनेचा अधिक तपास सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an